रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. ज्याचा रुबाब राजेशाही, सुटा बुटात रोजच राही. जगात गाजा बाजा, ज्याचा जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा. जगात गाजा बाजा, भीमराव एकच राजा.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्ताने Bhusawal शहरातील माजी नगरसेवक तसेच साहित्यिक, लेखक व पत्रकार डॉक्टर दिलीप सुरवाडे यांनी शहरातील विविध क्षेत्रात काम करून सामाजिक सेवा करणाऱ्या मान्यवरांना महापुरुषाच्या जीवनावर आधारित स्वतः लेखन केलेले पुस्तक भेट देऊन महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले आहे. डॉक्टर दिलीप सुरवाडे यांनी 1995पासून पुस्तक लेखनाला सुरुवात केलेली आहे. आत्तापर्यंत त्यांची 22 पुस्तके प्रकाशित झालेली आहे. सामाजिक प्रबोधन करणे, सामाजिक चळवळ जनमानसात निर्माण करणे हा मुख्य उद्देश असल्याचे डॉक्टर दिलीप सुरवाडे यांनी म्हटले आहे. यावेळी पत्रकार संघटनेचे अध्यक्ष प्रेम परदेशी, विशाल सूर्यवंशी, हर्षल पाटील, कालू शहा, निलेश फिरके, सुनील आराक, राजू चौधरी तसेच डॉक्टर रविकांत परदेशी, सामाजिक कार्यकर्त्या कमलताई चौधरी यांना पुस्तक भेट देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर प्रमुख दीपक धांडे, माजी नगरसेवक मुकेश गुंजाळ, रेल कामगार सेनेचे अध्यक्ष ललित मुथा, विधान क्षेत्र प्रमुख निलेश महाजन यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sangharsh Mazha News मी सुनील आराक, Bhusawal.
मी साधारण वर्षभर वेगळ्या प्रसंगाच्या निमित्तानं वेगवेगळ्या लोकांना, जे वैचारिक कामं करणारी आहेत, सेवाभावी डॉक्टर पेशातली माणसं आहेत, त्यांना अशी पुस्तकं भेट देऊन या प्रकारची वैचारिक प्रेरणा मिळत राहावी आणि समाजाची जे सेवा करणारी जी माणसं आहेत, मग ती राजकीय असतील, सामाजिक असतील, वैद्यकीय क्षेत्रातील असतील, या लोकांना मी पुस्तकं भेट देत असतो. त्याच प्रकारचा एक उपक्रम आमच्या Bhusawal शहरातील जे चॅनलचे पत्रकार आणि दैनिकाचे जे पत्रकार आहेत, हे पत्रकार हे संपूर्ण समाजाचा एक आरसा आहे. जे काही चांगलं घडावं अशा प्रकारची त्यांची प्रेरणा असते आणि समाजापुढे आपल्या शहराचा विकास असेल, ज्या काही कल्पना असतील, ते संपूर्ण विचार समाजासमोर ठेवण्याचं काम हा पत्रकार वर्ग करतो. आणि म्हणून या पत्रकार मित्रांना या पुस्तक भेटीला निमित्तानं त्यांना आपण एका जागी मंचावर आणावं अशा प्रकारची ती कल्पना आहे. आणि म्हणून पुस्तक भेट कार्यक्रम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जयंतीचं कार्यक्रमाच्या निमित्तानं हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे.
त्यामागचा मुख्य हेतू काय, मुख्य उद्देश काय?
मी साधारण 1995पासून पुस्तक लेखनाला सुरुवात केली आणि आतापर्यंत साधारण 22 पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. या पुस्तकं प्रकाशित करण्यामागे, कारण त्यामध्ये मी जे जे टायटल दिलेले आहेत, जे जे पुस्तकं प्रकाशित केलेले आहेत, त्याच्यामध्ये सामाजिक प्रबोधन, सामाजिक चळवळीचं जे विचारसरणी आहे त्या विचाराला आधारून त्याच्यामध्ये प्रामुख्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही आमची लिखाणाची प्रेरणा आहे. त्यांनी जे आंदोलनं केले आणि जे सामाजिक चळवळीचं जे काम केलेलं आहे त्या विचाराला अनुसरून मग त्याच्यामध्ये जे जे राष्ट्रीय पुरुष होते, संत गाडगे बाबा आहेत, संत तुकाराम कबीर आहेत, संत चोखोबा आहेत, संत रविदासजी आहेत, अनेक पुरुषांच्या, महापुरुषांच्या विचाराचे जे सामाजिक परिवर्तनासाठी जो विचार आहे त्या विचाराला समाजामध्ये अधिष्ठान निर्माण करून त्या दृष्टीने समाजाचं जे परिवर्तन आहे ते या दृष्टीने झालं पाहिजे, असा त्याचा प्रामुख्याने आमचा उद्देश आहे.